बंद आज आणि उद्या 2 दिवसामध्ये राज्यव्यापी शैक्षणिक बंदचं आयोजन करण्यात गेलेलं आहे. मित्र, आज पाहतो या राज्यामध्ये शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, पण आजच्या परिस्थितीमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारा आमचा संपूर्ण सहकारी बांधव यांच्यावरती उपासमारीची वेळ शासनानं आणलेली आहे आणि त्या शासनाच्या विरोधामध्ये, धोरणाच्या विरोधामध्ये आम्ही आज रस्त्यावरती येऊन या ठिकाणी लढाई लढण्याचं काम करतो. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की या शाळेमध्ये टप्पावाढ जो आहे 20%, 40%, 60% आणि 80%, 100% अशा प्रकारे शाळांच्या वयानुसार टप्पावाढ दिला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि या राज्यामधल्या अनेक शिक्षक बांधव सेवेतून निवृत्त होत आहेत, तरी त्यांना 100% पगार या राज्यामधल्या शिक्षकांना मिळालेला नाही आहे. दुसरी महत्त्वाची बाब, संस्था चालवत असताना, शाळा चालवत असताना की वेतनेतर अनुदान द्यायला पाहिजे शासनानं, वेतनेतर अनुदान दिलेलं नाही आहे की कुठेतरी तोडकामोडक्या स्वरूपामध्ये वेतनेतर अनुदान द्यायचं आणि शाळा चालवायचं, हा प्रश्नसुद्धा संस्थाचालकांच्या समोर मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे आज शाळेमध्ये सगळ्या शिक्षकाचं कॉन्ट्रीब्युशन करून आम्हाला शाळा चालवाव्या लागतात, ही एक दुर्दैवाची बाब या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर मित्र, की आपण पाहतो एक सगळे एकाच शाळेमध्ये काही शिक्षक 20%वर काम करतात, काही शिक्षक 40%वर काम करतात, काही शिक्षक 60%वर, 100%वर करतात. अशा प्रकारचं आमच्यामध्ये एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये विषमता निर्माण करण्याचं काम हे राज्य सरकार करत आहे. आणि राज्य सरकार या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्याच्या बांधवाच्या विरोधामध्ये असल्यामुळे आमच्या संपूर्ण न्याय्य मागण्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही. आमचे काही बांधव आझाद मैदानावरती बसलेले आहेत, त्या आझाद मैदानावरच्या बांधवांना सक्रिय पाठिंबा म्हणून आमच्या परळी शहरातल्या व बीड जिल्ह्यातल्या सर्व संघटनेचे नेतेगण आज या ठिकाणी सक्रिय सकाळपासूनच, सकाळी जवळपास 7 वाजल्यापासून आमचे Atul Debe sir, Ajay Joshi sir, Bandwagaon sir आणि सगळी आमचे गोरे सर, ही सगळी टीम आमच्या परळी शहरामध्ये शाळा बंद करण्याचं काम करत आहे. मित्र, प्रश्न या ठिकाणी म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ शोकावतोय. म्हणजे शिक्षण क्षेत्र, मला असं वाटतं, शिक्षण वाचवा, देश वाचवा, तशा प्रकारे शिक्षक वाचला तरच संपूर्ण शिक्षण क्षेत्र वाचलं जाईल, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आपल्याला व्यक्त करता येईल. मित्र, आपल्याला सगळ्यांना या मागण्या, सर आम्हाला 100% पगार आहे, पण आमचे बांधव उपाशी आहेत, म्हणून त्यांच्यासाठी आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावरती आलो. मराठवाडा शिक्षक संघ गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास 58-60 वर्षापासून शिक्षकां क्षेत्रामधले प्रश्न सोडविण्याचं काम करते, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये ही संघटना अविरतपणे काम करते आणि त्या पद्धतीनं घाडगे सरांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे जर ही टीम काम करते मित्र, त्यामुळे आपल्याला जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत शासनाच्या धोरणाच्या विरोधामध्ये आपली लढाई चालूच राहील, अशा प्रकारची मी घाडगे सरांच्या वतीनं.
कुठेतरी असं वाटतंय का की शासन यामध्ये उदासीन आहे?
शासन 100% उदासीन आहे. एकीकडे आम्हाला अनुदान द्यायचं नाही, आमचा पगार पूर्ण द्यायचा नाही आहे. आणि दुसरीकडे बांधकाम क्षेत्र, जे सार्वजनिक जे काही रस्ते आहेत, या प्रचंड पैसा खर्च करतायत. आपल्याला माहिती आहे, ज्यांना मागत नाहीत त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करतात. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून मागण्या मागतो, तरी शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाहीत. ही एक शासनाचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो सर्व संघटनेच्या वतीनं. अशा प्रकारची भूमिका मी सर्व संघटनेच्या एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मांडतो.
शासन अनेक घोषणांचा.